खेळणार महाराष्ट्र तर जिंकणार राष्ट्र. खेलेगा इंडिया, जीतेगा इंडिया. रग रग में जोश है, हर धड़कन में जुनू है, उम्मीद को जीत में बदले, सपनों को मुमकिन कर दे. लड़ मिट्टी तेरी आन बनके, हौसलों की शान बनके, निशाना तान ले तू अब ना हार तू. खेल नहीं ये जुनून है, हर दिल की धड़कन में धूम है, उम्मीदों के आसमां को छू ले तू. खेलेगा खेलेगा.
महाराष्ट्रासाठी पॅरालिफ्टिंगमध्ये आज एक अजून एक सुवर्ण दिन ठरला आहे. तो मान दिला केळीच्या केळीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या जळगावच्या आपल्या दिनेश बागडेने. खरं तर कौतुक करावं लागेल, अ, रेल्वे ऍक्सिडेंटमध्ये त्याचा हा जो पाय आपण बघतोय, मी कॅमेरामॅन रोहनला विनंती करतो की हा पाय दाखवा. हा पूर्णपणे कृत्रिम पाय आहे आणि कृत्रिम पाय असतानाही त्यांनी जिगर सोडली नाही, आपली अ, मनाची शक्ती सोडली नाही आणि अखेर त्याचं स्वप्न होतं की अ, राष्ट्रीय पातळी मेडल हवं आणि आज ते स्वप्न साकार झालंय. दिनेश, तुझं संपूर्ण महाराष्ट्रातर्फे स्वागत आहे, अ, अभिनंदन आहे.
Thank you sir, thank
मला सांग, आजचं हे मेडल जिंकण्याचे काय कष्ट घेतले, काय आनंद आहे?
सर, मागच्या वेळेस खेलो इंडियामध्ये मी ब्रॉन्झ मेडल होतो, तिसरा क्रमांक होता. तर मागच्या वेळेसच मी विचार केलेला होता की मला पुढच्या वर्षी गोल्ड मेडल जिंक जिंकायचे आहे, सुवर्णपदक जिंकायचे आहे. तर मागच्या वर्षापासूनच मी कंटिन्युटी तयारी करत होतो सर. तर आज तो दिवस आलेला आहे. तो दिवसाची अखेर खूप दिवसापासून वाट बघत होतो आणि आज सुवर्णपदक जिंकलेला आहे सर मी.
दिनेश, अ, नेमका तुझा ऍक्सिडेंट कसा झाला? असं म्हणतात की मोबाईल चोरने तुला ढकललं, तो क्षण काय होता ज्यामुळे अ, तुला खरं तर डिसेबिलिटी आणि पॅराच्या स्पर्धेत अ, पॅरा व्हावं लागलं?
सर, मी स्पर्धा परीक्षेसाठी जळगाव येथे क्लासेसला होतो. त्यानंतर मी घरी अपडाऊन करत असताना मी जळगावहून अंमळनेर जात अस जात होतो आणि एक्सप्रेस गाडीमध्ये मी बसलेलो होतो. अं, त्यात मोबाईल चोरने मला काठी मारली. काठी मारल्यानंतर माझं झोल खाली गेलेला. खाली गेल्यानंतर माझा एक पाय कट झालेला. गुडघ्यापासून मला एक पाय कट झालेला आहे. त्यानंतर मी दोन वर्षानंतर अतिशय जास्ती प्रमाणात डिप्रेशनमध्ये होतो. डिप्रेशनमधून निघून हा पॉवर लिफ्टिंग गेम मी एक ट्राय म्हणून केलेला होता. तर मला छान वाटलं आणि मला स्वतःला वाटू लागलं की मी काही करू शकतो. तर मी पॉवर लिफ्टिंग ही मा- मागच्या पाच वर्षापासून खेळत आहे. ही माझी संपूर्ण पाच वर्षाची मेहनत आहे सर.
पॉवर लिफ्टिंगच्या किती सुविधा आहेत जळगावमध्ये? त्यामुळं अ, तू आज अ, खरं तर द- महाराष्ट्रासाठी एक चांगला आज सुवर्ण पदक जिंकलाय, सुवर्ण दिन झालाय.
सर, पॉवर लिफ्टिंगसाठी तर माझ्यासाठी काही सुविधा नाही आहे सर. मी ज्या जिममध्ये म्हणजे प्रॅक्टिस करतो सर, आमच्या तिथं महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये हे जे बेंच आहे सर, हे इंटरनॅशनल लेवलचे बेंच आहे. मी साध्या बेंचवर प्रॅक्टिस करतो, साध्या रॉडवर प्रॅक्टिस करतो सर.
तरी सुद्धा मी हे करू शकतो. तर विचार करा सर, चांगला रॉड असला आणि चांगला बेंच असला तर.
निश्चितच महाराष्ट्र शासनाकडे येत्या काळात चांगल्या तुला सुविधा मिळतीलच, परंतु तू खरं तर मूळचा कुस्तीपटू होता, पैलवान होता.
येस.
पैलवान तू <clears throat> अ, खेलो इंडियाचा पॅराऑलिम्पिकचा सुवर्णपदक विजेता, हा प्रवास काय?
मा मी तर बोललो सर, मागील चार वर्षापासून प्रॅक्टिस करत होतो आणि पहिले मी प पैलवानी करत होतो सर. त्यानंतर डिसॅबिलिटी झालो. डिसॅबिलिटी नंतर मी विचार केला की हा गेम माझ्यासाठी छान आहे, तर मी संपूर्ण टाईम या गेमसाठी दिलं सर. या गेमसाठी दिलं तर आज मला हा टाईम बघायला भेटतो सर, सुवर्ण कामगिरी.
आज सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. तुमचं जे हे मेडल आहे तुम्ही तुम्ही कोणाला अर्पित कराल, कोणासाठी हे मेडल असेल?
अं, हा मेडल जो आहे सर, मी माझ्या मुलीसाठी, माझी.
आपण बघू शकतो हे आनंद अश्रू आहेत आणि कष्टाचे अश्रू आहेत, कारण की स्वप्न बघितलं होतं ब्रॉन्झ मेडलचं गोल्ड मेडल हवं आणि महाराष्ट्रासाठी खरं तर गेले दोन दिवस इकडे दिल्लीमध्ये थोडासा पदकाचा दुष्काळ होता, पण आज हे सुवर्ण पदक आणलंय आणि महाराष्ट्रासाठी दमदार कामगिरी केली. निश्चितच येत्या स्पर्धेत आपला हा जळगावचा खेळाडू महाराष्ट्रासाठी नव्हे तर देशासाठी पदक आणेल अशी अपेक्षा करूया. Sports Maharashtra संजय दुधाने, नवी दिल्ली.